1857च्या स्वातंत्र्य लढ्यात देशासाठी बलिदान देणाऱ्या राणी लक्ष्मीबाई यांचा पुतळा दिल्ली येथील शाही ईदगाह इथे बसवण्यास विरोध करणाऱ्या विरुद्ध कायदेशीर कारवाई करून पुतळा उभा करावा या मागणीसाठी हिंदू तत्वनिष्ठ संघटनांच्या वतीनं उपविभागीय अधिकारी कार्यालयात निवेदन सादर करण्यात आले. बजरंग दलाचे जिल्हा संयोजक आकाश जाधव, शिवसेनेचे शिंदे गटाचे प्रकाश जाधव, हिंदू एकता आंदोलनचे शहर अध्यक्ष सोमनाथ, सूर्यकांत शेंगणे, किरण माळी, दीपक नायडू, संतोष दांडेकर यांसह हिंदू तत्वनिष्ठ संघटना आणि हिंदू तत्वनिष्ठ राजकीय पक्ष यांचे कार्यकर्ते उपस्थित होते.
शासकीय जागेमध्ये झाशीची राणी लक्ष्मीबाई यांचा पुतळा उभारण्याचं काम सध्या अंतिम टप्प्यात आहे. या कामकाजाला काही जिहादी तरुणांनी विरोध करून हा पुतळा उभारायचा नाही अशी ठाम भूमिका घेतलेली आहे. वास्तविक शासनाची जागा असताना यांना विरोध करण्याचं काहीच कारण नाही, परंतु हे स्वतःच्या समाजाला देखील अशा आपल्या घटनेमुळं विरोध करीत आणि वेठीला धरत आहेत. विरोध करून शिवाय समोरच्याही समाजाला हिंसक प्रवृत्ती, हिंसक कृतीला प्रवृत्त करत आहेत. आमची अशी या ठिकाणी मागणी आहे की शासकीय जागेमध्ये पुतळा उभारत असताना या अशा विरोध करणाऱ्या प्रवृत्तीवर शासनाने कठोर कारवाई केली पाहिजे व या जागेमध्येच राणी लक्ष्मीबाई यांचा पुतळा उभारला गेला पाहिजे. जर राणी लक्ष्मीबाई यांचा पुतळा उभारला गेला नाही तर या पुढच्या काळात आम्ही कठोर निदर्शनं करू आणि याची सर्वस्वी जबाबदारी दिल्ली प्रशासनावर राहील. या पद्धतीचं निवेदन आम्ही आज मिरजेत प्रांत ऑफिस कार्यालयामध्ये दिलेलं आहे आणि आमच्या भावना शासन दरबारी कळवाव्या अशी त्यांना आम्ही विनंती केलेली आहे.